हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी परवलचे पकोडे बनवत आहे. आणि हा बघा आमचा आई पण आला. <laughs> बाबू, हे बघ, आज नवीन काहीतरी बनवते.
पकोडा ना.
हां, परवलचे पकोडे. तर चला माझ्यासोबत किचनमध्ये. इथे मी परवल कापून घेतलेत असे. आणि इथं माझी मदत करायला बघा आईवाला आहे. थोडंसं टाकते राईस आटा,
बस.
अजून थोडं टाक. हां बस. आता बेसन टाक, टाक बेसन. ह्याला जाम घाई असते प्रत्येक गोष्टीत. टाक अजून हळद, मिरची पावडर टाक, हल्दी पावडर टाक.
हाँ,
हां टाकते. बस, हां बस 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 बस.
अभी हाँ
हा ते नाही टाकायचं, टाकलं ना ते. हां ते टाकलं सगळं, नको टाकू काय
और
अजून काय नाही. मीठ टाक. हां बस. टाकते आलं लसूण कुटून टाकले, टाक. आता पाणी टाक आणि मिक्स करते. टाक पाणी मिक्स कर व्यवस्थित ते. हां बस, थोडं थोडं टाक. आयु मला किती मदत करते. इथं तेल गरम करायला ठेवले आणि आयूने माझी जाम मदत केली. तेल गरम झालं का बघू पहिले. तेल गरम झाले, तळून घेऊ. जाम भारी लागतात त्याचे पकोडे. तुम्ही पण एकदा बनवून बघा घरी.
मौसी तेरे को मम्मी बुला रही है मेरी.
ओ बाबा, क्यू बाबा.
बाबा सत्तरे
नंतर येते मग हे पकोडे करते ना. तर पकोडे झाले आपले तळून, काढून घेऊ आपण.
हे बघा किती छान दिसतात ना. आता दुसरे पण टाकून घेऊ. तर आपले पकोडे बनवून तयार आहेत. चला देऊया सगळ्यांना खायला, बघूया काय बोलतात. तर सुरुवात आयूकडनं करू. आयू,
हा.
हे पकोडे खा, सांग मला काय झाले. गरम येतो, मस्त झालंय खरंच. मम्मी खाऊन सांग कसं झालंय. मस्त झालंय.
मस्त झाले.
परवलचे पकोडे घरामध्ये सगळ्यांनाच आवडलं. तुम्हाला आवडलं का नाही आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.